मध्ये आळ्या सापडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि बाजारातून एक्सपायरी डेट जवळ येणारा, खराब होऊ शकणारा जुना माल खरेदी करायचा आणि तो चढ्या दरानं हा कंत्राटातून वितरित करायचा, असं अशी ही साखळी ही समोर येताना दिसते.
एक एक मिनिटात येणार, एक मिनिटात. हो, एक मिनिटात आलो.
त्यामुळे हे नेमकं पोषण कुणाचं आहे? हे गरोदर मातांचं आणि पोटातल्या बाळाचं पोषण आहे की ठराविक अधिकारी आणि ठेकेदार यांचं पोषण आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि माझी सरकारला आणि माननीय पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की तातडीनं या दोषी ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी.